बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र प्रतापराव जाधव यांनी आपल्या निवडणूक प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. आपल्या निवडणूक प्रचारासाठी 16 आणि 17 एप्रिल रोजी जिल्ह्यातील चिखली तालुक्यात येत असलेल्या अंचरवाडी, उंदरी, अमडापूर, मंगळूर, पिंपळवाडी, इसोली येथे प्रतापराव जाधव यांच्या कॉर्नर बैठक संपन्न झाल्या. या सभेला नागरिकांची प्रचंड गर्दी दिसून आली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी बुलढाणा लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र प्रतापराव जाधव यांना विक्रमी मताधिक्याने निवडून देत बुलढाण्यात महायुतीचा दणदणीत विजय खेचून आणूया असा विश्वास याप्रसंगी माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, भाजपा आमदार श्वेताताई महाले यांनी व्यक्त केलाय. चिखली तालुक्यातील इसोली येथे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला अफाट असा प्रतिसाद दिसून आलाय. यामुळे प्रतापराव जाधव यांचा विजय निश्चित असे वातावरण चिखली मतदारसंघात निर्माण झाले आहे. यावेळी महायुतीचे उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, भाजपचे प्रदेश प्रवक्ते विनोद वाघ, जिल्हा परिषद सदस्य रियाज खा पठाण, राष्ट्रवादीचे गजानन वायाड, विनायकराव पडघान, नितीन शिंगणे, जिल्हा परिषद सदस्य पती धनराज शिंपणे व महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.